हे आहे VANDESHWAR TV आणि आपण बघत आहात शैक्षणिक Sunday funday, मस्तीची शाळा.
आला संडे, आला संडे, आला संडे, आला संडे. रविवार आला, रविवार आला, रविवार आला, रविवार आला, आला संडे, आला संडे. I know सुट्टी असते संडेला, एन्जॉय करायचे सुट्टीला. I know सुट्टी असते संडेला, एन्जॉय करायचे सुट्टीला. पण काय मन म्हणते, पण काय मन म्हणते, पण काय मन म्हणते, म्हणते हे मन तुम्हारो. मंडे आला संडे, आला संडे, आला संडे, आला संडे. होमवर्क नाही कुठला संडेला, ऑल टाइम रे फक्त खेळाला. होमवर्क नाही कुठला संडेला, ऑल टाइम रे फक्त खेळाला. पण काय मन म्हणते, पण काय मन म्हणते, पण काय मन म्हणते, म्हणते हे मन तुम्हारो. मंडे आला संडे, आला संडे, आला संडे, आला संडे. रविवार आला, रविवार आला, रविवार आला, रविवार आला, आला संडे, आला संडे.
एक समृद्ध आणि भाविक गाव होते. त्या गावामध्ये हिराबाई आणि त्यांचे पती माणिकराव हे आनंदाने गुणागोविंदाने त्यांच्या दोन बैलांसह राहत होते. आणि हिराबाईंचे त्यांच्या बैलांवर खूप प्रेम होते. आणि हिराबाई ह्या खूप बुद्धीने चातुर होत्या. एक दिवशी सकाळी पहाटे पहाटे काय झाले बघा.
अगं हिरा, पहाट झाली, चल लवकर तयारी कर. आज तालुक्याला बाजारामध्ये जायचे आहे आपल्याला.
हो हो.
मी बैलांना चारा आणि प्यायला पाणी देतो बघ.
हो, त्यांना पण भूक लागली असेल.
अरे एक बैल तर दिसत आहे आणि दुसरा कुठे आहे? दुसरा कुठे दिसतच नाही. अगं हिरा, हे हिरा, लवकर इकडे, लवकर लवकर इकडे ये.
काय झाले एवढे ओरडायला?
अगं बघ, इथे एकच बैल आहे आणि दुसरा दिसतच नाही आहे. मी खूप शोधला परंतु दिसतच नाही.
काय म्हणता? चला गावामध्ये शोधू.
मग हिराबाई आणि माणिकराव हे त्यांचा बैल शोधण्यासाठी गावामध्ये जातात.
ओ ताई, आमचा बैल दिसला का तुम्हाला?
नाही हो ताई, मला नाही दिसला.
आजोबा, माझा बैल दिसत नाहीये, तुम्ही बघितला का?
नाही रे बेटा, मला तर डोळ्यांनी बरोबर दिसत पण नाही. माझा चष्मा हरवला. माझा चष्मा तुला दिसला का ते सांग बरं बाबा.
माझं काय आणि ह्या म्हाताऱ्याचं काय? चला हो. ए बेटा, आमचा बैल दिसला का रे तुला?
नाही हो काकू, मला नाही दिसला तुमचा बैल.
आपण पूर्ण गाव शोधले पण बैल काही दिसेना. बहुतेक आपला बैल चोरीलाच गेला असावा.
बरोबर आहे, पण आता झालेल्या गोष्टीला आपण काय करणार? चल घरी, आपल्याला तालुक्याला बाजाराला पण जायचं आहे आणि तयारी सुद्धा करायची आहे. चल लवकर.
हो हो, चला. कोणी मेल्यानं चोरला माझा बैल, त्याचे कधीच भले होणार नाही.
आणि मग हिराबाई आणि माणिकराव हे दोघेही तालुक्याला बाजारामध्ये जातात.
भेलपुरीवाला भेलपुरी, स्वस्त आणि मस्त, एकदा खाल परत परत या.
चाय गरम, चाय गरम.
गर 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 फिरा आकाश पाळण्यामध्ये फक्त 5 रुपये सवारी, 5 रुपये. गर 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 5 रुपये सवारी, आकाश पाळणा.
बैल घ्या बैल, फक्त 2000ला बैल. वराडातील एक नंबरचा बैल फक्त 2000मध्ये. चला चला, गर्दी करा. बघण्याचे पैसे लागणार नाहीत, विकत घेण्याचेच पैसे लागतील. फक्त 2000ला बैल. चला चला, लवकर या.
अहो, तो बघा आपला बैल आणि तो बैल चोर.
बैल घ्या बैल, 2000ला बैल.
हा बैल माझा आहे, तू कसा काय विकतोस?
नाही नाही, हा बैल माझा आहे माझा, काही पण नका बोलू.
आणि तुम्ही कशाला भांडताय? बघा ते पोलीस दादा येत आहेत, त्यांना मी आवाज देतो. अहो पोलीस दादा, लवकर इकडे या, लवकर या. अरे काय झालं बाबा, कसली गडबड आहे एवढी, कसला आरडा ओरडा आहे, काय झालं नीट सांगा.
पोलीस दादा बघा, हा बैल माझा आहे.
नाही हो साहेब, हा बैल माझा आहे माझा. ही बाई खोटी बोलत आहे. एक नंबरची खोटारडी आहे ही खोटारडी.
अगोदर बाई मला हे एक सांगा, तुमचं नाव काय आहे?
माझे नाव हिराबाई आहे.
हिराबाई, हा बैल तुमचाच आहे हे तुम्ही कशावरनं सिद्ध कराल?
हिराबाई बुद्धीने चतुर असतात. त्या थोडा विचार करतात आणि त्या बैलाच्या दोन्ही डोळ्यावर हात ठेवतात आणि पोलीस दादांना म्हणतात,
पोलीस दादा, या माणसाला विचारा, या बैलाचा कुठला डोळा अधू आहे?
सांग रे बाबा लवकर, या बैलाचा कुठला डोळा अधू आहे, डावा की उजवा?
ड ड ड ड डावा, नाही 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 नाही, उजवा उजवा.
<laughs> अरे डावा की उजवा नक्की सांग.
ड ड डावा डोळा अधू आहे, डावा डोळा.
बघा पोलीस दादा, माझ्या या बैलाचे दोन्ही डोळे सुंदर आहेत, कुठला डोळा अधू नाही. यानेच माझा बैल चोरला. हाच आहे तो बैल चोर.
वा हिराबाई, तुमच्या चतुराईने मला पण काम कमी करावे लागले आणि आता आम्हाला मिळाला आमचा हा बैल चोर आणि तुम्हाला मिळाला तुमचा बैल. धन्यवाद चतुर हिराबाई.